मंजूर झालेल्या गट विम्याच्या बिलाची रक्कम सिंदखेडा उपकोषागार कार्यालयात पाठवण्यासाठी लाच मागणाऱ्या दोंडाईचा येथील मुख्याध्यापिकेस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. दोंडाईचा येथील एका सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षकाच्या मंजूर झालेल्या गट विम्याच्या बिलाची एक लाख तेहतीस हजार चारशे चौऱ्याऐंशी रक्कम अदा होण्यासाठी त्यांनी शासकीय आश्रमशाळा व अक्कलकोट येथील मुख्याध्यापिकेकडे रीतसर अर्ज केला. मात्र अर्ज करून देखील काम न झाल्याने त्यांनी मुख्याध्यापिका अर्चना बापूराव जगताप यांच्याकडे तगादा लावला. मुख्याध्यापिका अर्चना जगताप यांनी गट विम्याच्या बिलाची रक्कम मिळवून देण्यासाठी पाच हजारांच्या लाचेची मागणी केली होती. दरम्यान तक्रारदार यांनी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे संपर्क साधून हकीकत कथन केली. मुख्याध्यापिका चार हजाराची लाच स्वीकारताना रंगेहात सापडली. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुख्याध्यापिकेस ताब्यात घेत दोंडाईचा पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली आहे.